नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Viru Kidz Education चॅनलमध्ये सर्वांचे मी सहर्ष स्वागत करतो. काल आपण पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी मराठी व्याकरण हा विषय सुरू केला होता. काही विद्यार्थ्यांनी सांगितल्याप्रमाणे जे विद्यार्थी क्लास बाहेर लावू शकत नाही अशा विद्यार्थ्यांसाठी त्यांनी सांगितलं की सर तुम्ही छोट्या मुलांना शिकवता तर तुम्ही आता आमचे पण थोडंसं क्लास घ्या, म्हणजे आम्हाला पण त्याचा फायदा होईल. त्यामुळे मी काय केलं, पहिल्या नोट्स काढल्या. बघा, नोट्स काढताना काय करायचं, आपला जो क्वेश्चन आहे तो क्वेश्चन लिहायचा, त्याच्या खाली त्याचं उत्तर लिहायचं आणि त्याला लाल लाल पेनाने अंडरलाईन करायचं. म्हणजे ज्या दिवशी तुमचा पोलीस भरतीचा पेपर आहे त्या दिवशी तुम्हाला तिथे जाऊन ते ओव्हरलुक करता येईल आणि पेपरला तुम्हाला लगेच ते आठवल की आपण काय अंडरलाईन केलेलं आहे म्हणून. नोट्स काढताना व्यवस्थित नोट्स काढायच्या. आता बघा, त्याच्यानंतर हा क्वेश्चन आहे, भारतातील प्राचीन लिपी कुठली आहे? भारतातील प्राचीन लिपी पूर्वीच्या कोणत्या आहे? खरोष्टी लिपी आणि गांधारी लिपी ही एकच आहे दोन्ही. खरोष्टी लिपी आणि गांधारी ही एक लिपी आणि दुसरी आहे ब्राह्मी लिपी. ठीक आहे, आता ब्राह्मी लिपी जी आहे ही काय आहे? ब्रह्मदेवाने तयार केलेली लिपी ब्राह्मी, आणि ती आर्यांची लिपी आहे. आर्यांची लिपी, आर्यांची लिपी आहे. त्याच्यानंतर तिसरा पॉईंट लिहून घ्या त्याच्यात, गांधारी व खरोष्टी लिपीशी काहीही संबंध नाही. या लिपीचा गांधारी व खरोष्टी लिपीशी काहीही संबंध नाही. त्यानंतरचा एक पॉईंट लिहून घ्या. ही काय भारतातील सर्व, इकडे लिहितो मी तो पॉईंट हा, भारतातील सर्व लिपीची जननी आहे. जननी म्हणजे माता आहे. भारतातील सर्व लिपीची ही जननी आहे, लक्षात ठेवा. भारतातील सर्व लिपीची जननी कोणती आहे असा क्वेश्चन आला तर काय लिहायचं? ब्राह्मी लिपी. ठीक आहे, ब्राह्मी लिपी कोणाची लिपी होती? ही आर्य लोकांची लिपी होती आणि कोणी तयार केली? ब्रह्मदेवाने तयार केली. गांधारी लिपी व खरोष्टी लिपी या लिपीशी ब्राह्मी लिपीचा काही एक संबंध नाही, समजून घ्या. खरोष्टी लिपी, गांधारी जी लिपी आहे या लिपीचा आणि ब्राह्मी लिपीचा काही एक संबंध नाही. जे आर्य लोक आहेत या आर्य लोकांची ही लिपी आहे ब्राह्मी लिपी, ब्रह्मदेवाने तयार केलेली ही लिपी आहे. त्यानंतर भारतातील जी लिपी आहे सर्व लिपीची ही जननी माता आहे. समजलं इथपर्यंत? आता आपण जी समोरची ब्राह्मी लिपी झाली, 2 नंबर आपण घेऊया खरोष्टी लिपी.
खरोष्टी लिपी एक नंबरला घेऊ. त्याच्यात काय खरोष्टी लिपीमध्ये कुशाण राजघराण्यात अफगाणिस्तानात व भारताच्या सीमावर्ती भाग येथे अस्तित्वात आली. कुठे आली ती? लिहून घ्या. कुशाण राजघराण्यात, कुशाण राजघराण्यात अफगाणिस्तान, अफगाणिस्तान.